ह्याची बॉर्डर खूप सुंदर आणि वेगळे डिझायनर्स आहे. तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे व्हेरायटी बांधणी साडीमध्ये आहे ते. हे राठोड सिल्क मध्ये बघा, ब्लाऊज रेडीमेड येणार.
ब्लाऊज रेडीमेड आहे.
बॉर्डर त्यांना दाखवून द्या बघा किती सुंदर आहे असं आहे. हा बॅक साईडला हा डिझाईन दिलेला आहे. रजवाडी साडीमध्ये आहे ते फॅन्सी लुक मध्ये साडेचारशे रुपयाला जोडी बसणार, पाचशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Chinchwad मध्ये कुणाल प्लाझामध्ये असलेल्या Dwarkadasshamkumar या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. इथे तुम्हाला Wholesale साड्या मिळतील आणि Retail देखील मिळतील. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या काळ्या कलरच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत, तसेच वर्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. रजवाडी साड्या आणि प्रिंटेड साड्यामध्ये जोडी ऑफर ज्या लागलेल्या आहेत त्याचं कलेक्शन देखील बघणार आहोत.
हे बघा, हे मकर संक्रांतीसाठी स्पेशल आहे ब्लॅक मध्ये आपण, जे की आपल्याला हे आपल्या ऑर्गन्झा टाईप मध्ये आहे.
ब्लॅक कलरमध्ये.
मार्केटला किंमत याची दोन हजार रुपये, आपल्याकडे बाराशे नव्वदला तुम्हाला ही ब्लॅक साडी भेटणार आहे. हे बघा, याच्यामध्ये ब्लॅक खास स्पेशल खूप सारे डिझाईन्स आलेले आहेत. हे बघा, ब्लॅक खास मकर संक्रांतीसाठी स्पेशल आहे बघा. असं डिझाईन्स वगैरे खूप सारे वेगळे वेगळे आहे, जे की सातशे आठशे पासून स्टार्टिंग आहे, पंधराशे दोन हजार पर्यंत खूप सारे वेगळे वेगळे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, फॅन्सी लुक मध्ये येणार. आता हे बघा, ही अकराशे नव्वदला बसणार बघा. हे बघा, मकर संक्रांतीसाठी ब्लॅक स्पेशल आहे, जे की दोन हजार रुपयाला मात्र अकराशे नव्वदला. त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे खूप सारे ऑप्शन आहे वेगळे वेगळे बघा. हे असे हे बघा, खूप डिझाईन्स वगैरे ब्लॅक मध्ये खूप स्पेशल आलेले आहे. साडेसातशे आठशे पासून स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे पंधराशे दोन हजार पर्यंत ब्लॅकची खूप सारी व्हेरायटी आलेली आहे बघा. हे सगळे ब्लॅकच ब्लॅक आहे बघा. हे बघा, खूप सारे आता फुल ऑफर मध्ये, म्हणजे आपले मकर संक्रांतीसाठी स्पेशल लोकांना कसं हाऊस असते की मकर संक्रांतीसाठी आपण ब्लॅक साडी घालावं का, ते हिशोबाने बघा खूप सारे कलेक्शन आलेले आहे. हे बघा, खूप डिझाईन्स वगैरे वेगळे वेगळे तुम्हाला ऑप्शन भेटणार. असं नाही की ब्लॅक साड्यामध्ये ऑप्शन नाहीये. हे बघा, नाजूक बुट्टी वेगळ्या बुट्टीमध्ये स्पेशल आहे बघा. हे बघा, हे बघा, खूप सारे याच्यामध्ये अजून पण इथं आले ना तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे व्हेरायटी भरपूर बघायला भेटणार ब्लॅक मध्ये, जे की साडेसातशे आठशे पासून तुम्हाला दोन हजार पर्यंत खूप सारी ब्लॅक साड्या भेटणार आहे तुम्हाला. बघा, हे बघा, हे प्रिंटेड मध्ये बघतो आपल्याकडे ब्रँडेड वगैरे सगळे म्हणजे व्हेरायटी अवेलेबल आहे, जे की आपण मानपान पासून स्टार्टिंग करते, जे की देणे घेण्याची हिशोबाने. हे बघा, हे असं इटालियन सिल्क मध्ये येणार, टर्की सिल्क मध्ये आपल्याला, जे की मार्केटला किंमत आहे साडेतीनशे चारशे रुपयाला, आपल्या त्या Wholesale डेपो मध्ये तुम्हाला पाचशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे.
पाचशे रुपये जोडी.
हा, पाचशे रुपये जोडी. बघा, याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे खूप सारे ऑप्शन आहे. हे बघा, पाचशे रुपयाला जोडी. आणि याच्यामध्ये हे बघा, हे इटालियन सिल्क मध्ये पण आहे. साडी एकदम खूप सॉफ्ट आणि स्मूथ आहे. बघा, आपण एखादी साडी असं देणार पाहुण्यांना वगैरे असं आयरन दिलं की असं खूप म्हणजे हौशेने ते वापरू शकते, असली डिझाईन आहे त्याला पूर्ण असं म्हणजे पल्लू वगैरे पण हे खूप छान आहे बघा, जे की पाचशे रुपयाला जोडी. हे बघा, हा पल्लू येणार, हा ब्लाऊज येणार, याचा आपले डिझाईन मध्ये प्रिंट मध्ये ब्लाऊज दिलेले आहे आणि हा असा पल्लू येणार, पूर्ण ऑल ओव्हर साडी बघा अशी येणार, मात्र पाचशे रुपयाला जोडीला बसणार इटालियन सिल्क मध्ये. बघा बघा इटालियन सिल्क मध्ये, लिलन मध्ये, लिलन कॉटन मध्ये आहे, जे की मानपानची हिशोबाने स्पेशल आहे आपल्याकडे.
लिनन कॉटन
लिलन कॉटन मध्ये सिंगल साडी घेते तरी साडेतीनशे रुपये आणि जोडी ऑफर मध्ये घेते तरी साडेचारशे रुपयाला दोन साड्या मात्र, साडेचार फक्त साडेचारशे रुपयाला दोन साड्या बसणार आपल्याला.
फक्त साडेचारशे रुपयाला दोन साड्या.
हे बघा, याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे पण खूप सारे आहे बघा. याच्यामध्ये हे लिलन लिलन कॉटन मध्ये डिजिटल प्रिंट मध्ये साडेचारशे रुपयाला जोडी बसणार. हे बघा, हे बांधणीमध्ये, आता बांधणीचे पण खूप क्रेज चालू आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मध्ये येणार. हे बघा, हे बघा बांधणी प्रिंट मध्ये याचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार, ब्रॉकेटचे ब्लाऊज येणार. हे बघा, ह्या ब्लाऊज येणार, बाकी बांधणी प्रिंटची साडी अशी येणार पूर्ण, जे की मार्केटला किंमत याची सोळाशे नव्वद सतराशे नव्वदला बांधणीला प्रिंटला ऑलओव्हर अशी सोळाशे नव्वद किंमत आहे. आपल्याकडे एक हजार नव्वद रुपयाला तुम्हाला ही बांधणीची साडी भेटणार बघा, एक हजार नव्वदला मात्र.
एक हजार नव्वद.
हे बघा, बांधणी ऑलओव्हर असं बांधणी डिझाईन येणार. याच्यामध्ये कलर आहे जवळपासून आठ ते दहा कलर आहे बघा. हे बघा, कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे. हे बघा, बांधणी साडीमध्ये आहे ते. हे बघा, हा. एक हजार नव्वदला मात्र तुम्हाला ही साडी भेटून जाईल ऑफर. हे बघा, त्याच्यानंतर हे स्कर्ट आपले कट बॉर्डर मध्ये आहे, डिझायनर ब्लाऊज येणार. हे पण बांधणीमध्ये गोटापत्तीमध्ये आचे बॉर्डर आलेली आहे. हे पण बांधणीचे जे जे की मार्केटला किंमत आहे याची पंचवीसशे नव्वद एकोणतीसशे नव्वद अशी विकते, आपल्याकडे मात्र आणि मात्र सतराशे नव्वदला बसणार तुम्हाला. ह्याच्यात हा डिझायनर ब्लाऊज येणार बघा, ब्लाऊज रेडीमेड येणार.
ब्लाऊज रेडीमेड आहे.
याच्यामध्ये कलर आहे बघा, जवळपासून पाच ते सहा कलर आहे त्याच्यामध्ये. आपले व्हिडिओमध्ये बघा एवढे दाखवते येते, याच्यामध्ये कलर अवेलेबल आहे सगळे.
बांधणी गोटापत्तीमध्ये जे की मार्केटला किंमत आहे पंचवीसशे नव्वद, आपल्याला इथे Wholesale डेपोमध्ये सतराशे नव्वदच्या किमतीमध्ये ही साडी भेटून जाईल तुम्हाला.
ही फ्री साईज ब्लाऊजची असेल ना?
हे फ्री साईज असते, कुणाला पण म्हणजे कुणाच्या तब्येत वगैरे असली की त्यांना बसून जाईल, नॉर्मल तब्येत असली की त्यांना फिटिंग करावं लागणार. तेव्हा हे रजवाडी पॅटर्न मध्ये डिझायनर साडीमध्ये येते ते, रजवाडी पॅटर्न म्हणून ओळखून जाते ते, जे की मार्केटला किंमत याची चार हजार पाचशे, आपल्याला इथे Wholesale डेपो रेटमध्ये मात्र सत्तावीसशे नव्वदला तुम्हाला ही रजवाडी साडी भेटणार. ह्याच्यामध्ये डिझाईन्स प्रत्येकाची वेगळं वेगळं येणार. ह्याच्यामध्ये दोन हजार पासून स्टार्टिंग आहे. हे बघा, जे की वेगळं वेगळं प्राइस येणार. आता ही बघा, ही चार हजाराची मात्र तेवीसशे पन्नासला रजवाडी सिल्कमध्ये.
प्रत्येक पीस वेगळा आहे.
हा, चार हजाराची याच्यामध्ये येते. प्रत्येक पीस फॅन्सी मध्ये डिझायनर साड्या ना ते. हे बघा, हे बघा, ही पस्तीसशे नव्वदची बावीसशे ऐंशी रुपयाला बघा. हे बघा, आणि हे बघा, हे अजून भारीची पाहिजे तरी भारीची मध्ये आहे रजवाडीमध्ये. हे की पाच हजार पाचशेची आहे, पस्तीसशे नव्वदला बसणार डिझायनर रजवाडी साडीमध्ये. रजवाडी साडीमध्ये ते फॅन्सी लुकमध्ये. हे पण बघा, याच्यानंतर बघा हे डिझाईन्स मध्ये जे की पस्तीसशे नव्वदला, एकोणतीसशे नव्वदला, दोन हजार पासून रजवाडी सिल्कमध्ये स्टार्टिंग आहे, चार साडेचार पर्यंत आहे. वेगळे वेगळे फॅन्सी डिझायनर. याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे पण डिझायनर कॉन्ट्रास्ट येणार बघा. ब्लाऊज ब्लाऊज पण बघू आपण एखादी साडीचे. हे बघा, हे कॉन्ट्रास्ट मध्ये येणार. याच्या पल्लूला म्हणजे आपले सॉरी प्लेन आणि स्लीव्हजला येणार हे डिझाईन्स.
स्लीव्हजला
हे बघा, हे राठोड सिल्क मध्ये बघा, राठोड सिल्क मध्ये जे की डिझायनर लुक मध्ये आहे ते स्क्रॅप सिल्क मध्ये पण आहे. हा डेको पण साडीला आपण म्हणू शकते, जे की मार्केटला किंमत आहे साडेपाच हजार रुपये, सहा हजार रुपये किंमत आहे. आपल्याकडे मात्र तीन हजार सातशे नव्वदला ही साडी तुम्हाला भेटणार डिझायनर. हे बघा, ह्याच्यामध्ये ह्याच्यामधून डिझायनर पासून म्हणजे कमी मीडियम रेंज पासून स्टार्टिंग आहे. हे बघा, ही पाच हजार पाचशेची सत्तावीसशे नव्वदला. हे बघा, हे बघा, लेहरियामध्ये झोमॅटो सिल्क म्हणून जाते हे ओळखून राठोडमध्ये पाच हजार पाचशेची तीन हजार सातशे नव्वदला बघा डिझायनर लुकमध्ये. तेव्हा हे कट बॉर्डर मध्ये बघा, फॅन्सी लुक दिलेला आहे, काहीतरी वेगळा बघा. बॉर्डर त्यांना दाखवून द्या बघा, किती सुंदर आहे असं आहे, खूप सुरंग आहे बॉर्डर पण, असं कापड पण खूप बेसिक आहे. जे की मार्केटला किंमत आहे सहा हजार रुपये, आपल्याकडे तीन हजार सातशे नव्वदला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. त्याच्यामध्ये हे बघा, हे स्कर्ट बॉर्डर मध्ये पण हे पण आता न्यू आलेलं आहे बघा. हे बघा, हा पण बॉर्डर सध्या ट्रेंडिंगला खूप जोरात चाललाय बघा हा बॉर्डर.
ह्याची बॉर्डर सुंदर आहे.
ह्याची बॉर्डर खूप सुंदर आणि वेगळं डिझायनर्स आहे, म्हणजे असं वेगळं आहे, असं ऑर्गंजा वगैरे सारखे कापड नाही, याला असं स्मूथ बसणार तुम्हाला. जे की मार्केटला पाच पाचशे सहा हजारला असं विकते, ते तीन सातशे नव्वदला तुम्हाला ही साडी बसणार आहे.
याचा ब्लाऊज कसा आहे?
ह्याचे ब्लाऊज का, ह्याचे ब्लाऊज दाखवतो ना तुम्हाला बघा.
हे बघा, डिझायनर लुकमध्ये ब्लाऊज आलेला आहे बघा. हा बॅक साईडला हा डिझाईन दिलेला आहे, प्लेन आणि आपले हे डिझाईन्स आलेले, जे की स्कर्ट बॉर्डर येणार त्याला.
Skirt border.
हे बघा, बॉर्डर पण याची खूप सुंदर आहे, नवीन टाईपमध्ये, वेगळ्या टाईपमध्ये. हे बघा, हे कट बॉर्डरमध्ये. हे बघा, ह्याच्यामधून आपल्याकडे हजार रुपयापासून डिझायनरमध्ये पाच सहा हजारापर्यंत आहे. डिझायनरमध्ये फॅन्सी लुक येणार प्रत्येक वेगळा वेगळा आणि सगळ्याच्या बॉर्डर अनकॉमन येणार, रेग्युलर टिपिकल बॉर्डर वगैरे नाही येणार. बघा,
हजार रुपयापासून चालू होतात साड्या
हजार रुपयापासून डिझायनर चालू आहे. तुम्हाला चार पाच घ्यायचे तसं आहे. इथे आले की तुम्हाला व्हेरायटी वगैरे, डिझाईन्स वगैरे खूप सारे बघायला भेटणार.